badlapur रेल्वे स्थानकावरील सरकत्या जिन्याचं 15 दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनाकडून उद्घाटन करण्यात आलं. मात्र उद्घाटनानंतर अवघ्या 3 दिवस हे सरकते जिने सुरू राहिले. त्यामुळे आज रेल्वे स्थानकावरील बंद असलेल्या सरकत्या जिन्याला श्रद्धांजली वाहून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अनोखं आंदोलन केलंय. तसंच यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर लावण्यात आलेल्या संरक्षण जाळ्या लवकरात लवकर काढून टाकाव्यात अशी मागणी देखील केली आहे. या आंदोलनाला मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
की रेल्वे प्रशासनाच्या badlapur लोकांच्या ज्या समस्या आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आंदोलन होतं हे तात्पुरतं काहीतरी प्रश्न ते सॉल्व्ह करतात, सोडवण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा एरे माझ्या मागल्या. काल रेल्वे उपप्रबंधक badlapur स्टेशनला निवेदन दिलं की उद्या महाविकास आघाडीचे लोक तुम्हाला भेटायला येतात. एवढं बोलल्यानंतर हे मूर्ख प्रशासन रेल्वेचं ठप्प पडलेलं, यांच्या कानामध्ये लसणाचं तेल टाकावं वाटते असं मला, कारण की काल निवेदन दिल्यानंतर गेल्या 15 दिवसापासून हे जिने बंद होते. निवेदन दिल्यानंतर आज सकाळी 9:15 वाजता आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितल्यानुसार चालू करण्यात आली. म्हणजे बदलापूरकरांच्या रेल्वेच्या प्रश्नासाठी आंदोलन केल्यानंतरच रेल्वे प्रशासन जागी होते का, हा ज्वलंत मुद्दा आहे. आणि उदाहरण दिलं आहे की 15 दिवसापूर्वी या सरकत्या जिन्याचं उद्घाटन रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालं. तिसऱ्या दिवशी ते जिने बंद होते. बंद झाल्यानंतर मी येतोय, आम्ही येतोय म्हणून काल आज चालू केलेले आहेत.
गेले 1.5 ते 2 वर्ष झाली याचा पाठपुरावा सतत आमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडून सुरू आहे. हे प्रशासन कुठल्याही प्रकारे आमच्या विरोधकांना दाद देत नाही. आज आमच्या पक्षाचे खासदार झालेत, खासदारांनी एवढ्या महाविकास आघाडीचे खासदार असताना त्यांची पत्र सुद्धा आतापर्यंत 3 ते 4 पत्र खासदारांनी दिले. 3 वेळा खासदार येऊन इथे भेट देऊन गेले, त्यांच्या DRM ऑफिसची बोलणी केली, परंतु हे निगरगट्ट असं रेल्वे प्रशासनाने कोणाला कशालाही दाद देत नाही. असंख्य असे बदलापूरचे नागरिक आहेत जे रेल्वेने प्रवास करतात, त्यांच्या एवढ्या समस्या आहेत, त्यांना म्हणजे रेल्वे प्रशासनाला रोज तिथे म्हणजे प्रवाशांच्या देखील तक्रारी जातात, म्हणजे कोणालाही जुमानतच नाहीत. म्हणून आम्हाला अशी आंदोलनं करणं भाग पडतंय.
नाही, आज आपण बघत असाल बदलापूरचे 50 ते 60% जे बदलापूरचे नागरिक आहेत ते रेल्वेने प्रवास करत असतात. भले ते शिक्षणासाठी त्यांना बाहेर बदलापूरपासून बाहेर जावं लागत आहे किंवा कामासाठी जाणारे बरेचसे नागरिक आहेत जे कामासाठी बदलापूरच्या बाहेर जातात, तर त्यांना होणारे रेल्वेची समस्या वारंवार हे रेल्वेचे समस्या चालूच आहेत. खासदार साहेबांनी बरेच वेळा इकडे निवेदन सुद्धा दिलेले आहे, पण कसं झालेलं आहे की जिथे जिथे महाविकास आघाडीचा जो तो म्हणजे पॉवरमध्ये असलेलं व्यक्तिमत्व आहे त्याला प्रशासनकडनं सपोर्ट हे कोणत्याही प्रकारे दिले गेलेलं नाही आहे आणि वारंवार बदलापूरचे रेल्वे समस्या ही चालूच आहे.